दोडामार्ग ते बांदा रस्त्यावर मणेरी येथे जे पूल आहे, त्या पुलाच्या बाजूला महाराष्ट्र नॅशनल गॅस लिमिटेड कंपनीने बेकायदेशीरपणे खोदकाम केलेलं आहे आणि ते पूर्णपणे त्या पुलाला धोका निर्माण झालेला आहे. आज ही बाब सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर आज या ठिकाणी दोडामार्ग पोलीस ठाण्यामध्ये या MNGL कंपनीच्या विरोधात या ठिकाणी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेला आहे आणि आज त्या गुन्ह्याची प्रत या ठिकाणी आम्हाला दिलेली आहे. निश्चित स्वरूपामध्ये तालुक्यामध्ये अशा प्रकारचे अवैध कामं सुरू आहेत आणि याला प्रतिबंध घालणं कुठेतरी गरजेचं आहे, म्हणून या ठिकाणी आवाज उठवण्यात आलेला आहे. आणि निश्चितच त्यांनी 3 दिवसाच्या काळामध्ये या ठिकाणी येत्या 3 दिवसामध्ये संबंधित MNGL कंपनीला जे खोदकाम केलेलं आहे ते सुस्थितीत करून द्यावं आणि त्या ठिकाणी संरक्षक भिंत बांधावी अशा प्रकारच्या सूचना त्या कंपनीला केलेल्या आहेत. येत्या 3 दिवसामध्ये जर त्यांनी हे काम पूर्ण केलं नसेल तर त्यांच्यावर गुन्हा दाखल होणार आहे, अशा आशयाचं पत्र या ठिकाणी पोलीस स्टेशनला देण्यात आलेलं आहे.